मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै महिन्याचा जे काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे ते आजपासून पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली होती की रक्षाबंधन रक्षाबंधन निमित्त लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची जी काही भेट आहे ते देण्यात येणार आहे. आता त्याचं जे काही वितरण आहे ते आजपासून सुरू करण्यात आलेलं आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये वितरणास सुरुवात झाली की नाही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अजूनही लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता मिळाला नसेल तर काही दिवस वाट पहा. याची काही वितरणाला सुरुवात आजपासून झालेली आहे. आता चार पाच दिवसामध्ये सर्व जिल्ह्यातील ला पात्र लाभार्थी महिलांना याचा जे काही हप्ता आहे ते मिळणार आहे. ज्या महिलां ज्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला होता त्यांना जुलै महिन्याचा हप्ता जे आहे ते नक्कीच मिळणार आहे. पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. बऱ्याच जणांना बऱ्याच जे आहे ते अफवा पसरवण्यात आल्या होत्या की तीन हजार रुपये मिळणार आहे, परंतु तीन हजार रुपये न येता फक्त पंधराशे रुपये म्हणजेच फक्त जुलैचा हप्ता जे आहे ते पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर आजच आपले जे काही बँक अकाउंट असेल, तुमचं पोस्ट ऑफिस अकाउंट असेल तर तुम्ही मिस कॉल देऊन जे काही नंबर आहे ते नंबरवरती मिस कॉल देऊन तुम्ही चेक करू शकता किंवा मग इतर काही बँक असतील तुम किंवा तुमची जी काही ब्रँच असेल जवळची त्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमचं बॅलन्स जे आहे ते चेक करून घेऊ शकता. तशा पद्धतीने काही लाडक्या बहिणींना जे आहे ते आजपासून हप्ता मिळालेला आहे. काही जणांच्या खात्यामध्ये जी काही हप्ता येण्याची प्रोसेस आहे ती सुरू आहे, तर काही जणांना वेळसुद्धा लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला जे हप्ता आला नसेल अजूनही तर तुम्ही काळजी करू नका. नसेल जरी आला तरी तुम्हाला एक दोन दिवसामध्ये जे काही हप्ता आहे ते जमा होणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची अशी अपडेट होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात जुलैच्या हप्त्यासंदर्भात. जे कोणी आपल्या ओळखीच्या पात्र लाभार्थी महिला असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.